हॅलो.
हॅलो, हां नमस्कार साहेब.
हां नमस्कार.
नमस्कार, पत्रकार सुभाष सुतार बोलतो.
हां बोला सर.
हा सर, कुठे दादा आपण?
आता मी बीडला आलो आहे सर आता.
बरं बरं, काय परिस्थिती आता? तिथून तुम्ही बाहेर आले का?
हो, तिथून बाहेर आलो आत्ताच बस जस्ट.
बरं, काय परिस्थिती साहेब कानाडा पिंपळामध्ये? ते बेट आहे का ते?
हा, कानाडा पिंपळ गावामध्ये ते बेट म्हणून आहे.
बरं.
एक 60 एकरचा तुकडा आहे तो.
बरं.
सिंदफणाच्या पाण्याने त्याला पूर्णपणे घेरलं.
बरं.
तिथं एक लहान मोठे दोन कुटुंब राहतात तिथं, ते म्हणजे नवलेचे गडी आहेत ते.
बरं बरं.
UP बिहारचे तिकडचे 40 गाव तिकडे कुठले तरी राहणारे आहेत ते.
अच्छा अच्छा, हां.
तिथं सालानी काम करतात त्यांच्याकडं. तर दोन कुटुंबामध्ये 13 लोक आहेत ते.
बरं.
हा, आता आम्ही सकाळपासून तिथंच होतो.
बरं.
NDRFची टीम आली, पण ते दिवस मावळला आणि पाऊस बी सुरू झाला आणि पाण्याचा प्रवाह थोडा वाढला नदीचा, त्याच्यामुळं ती टीम काही मध्ये शिरू शकली नाही.
हो. बरोबर.
हा, मग हे खोमणे साहेब, कट्टे साहेब, मी, तलाठी, गिरदावर हे मंडळ आणि सगळं प्रशासन होतं तिथं.
आणि उपविभागीय अधिकारी कविता जाधव पण होत्या वाटतं.
हो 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 हो, हा SDO ते बी होते बरोबर.
हो हो हो.
तर मग तिथून आम्ही मग आता खामगावाकडे आलोच मग.
बरं.
ती टीम परत आली.
अच्छा.
ते म्हणले पाण्याचा प्रवाह वाढला म्हणले, आता तिथं काही जाता येत नाही म्हणले, आता आपण अंधार बी झाला, आता सकाळी बघू असं म्हणून ती टीम परत आली.
बरोबर आहे.
मग इकडं खाम इकडे काहीतरी 10-15 लोक काही अडकले. तर मग तिकडं खामगावाकडे आलो सर.
हॅलो. तुम्ही का?
हो, मग ते खामगावला गे गे
अच्छा अच्छा, हां. आणि मग आता ते पण ते लोक सुरक्षित आहेत ना?
सुरक्षित आहेत ते आता, का की पाणी थोडं कमी व्हायला लागलं आहे आता.
आहे ना?
हो, पाणी कमी व्हायला लागलंय.
हो, ते वाचले पाहिजे नाही का?
नाही आता काही नाही, आता फक्त रात्रीचा जर पाऊस वर जर पाऊस पडला तर मग सांगता येत नाही समजा, नाही तर सध्या पाणी कमी व्हायला लागले.
नाही. हो, धोकादायक आहे ते नाही का? पण त्यांच्याशी संपर्क आहे ना सुरू?
हो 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 हो. आता त्यांचा मोबाईल ते लाईट नाही बघा तिथं.
बरं.
आता त्यांचा एक जो नंबर होता आता तो स्विच ऑफ झालेला आहे, चार्जिंग संपली.
अरे.
पण चिंतेची बाब नाही सर आता, कसं की पाणी बरंच कमी झालंय नदीचं.
अच्छा, हां. तुम्ही उपसरपंच आहात ना?
ना, मी माजी सरपंच आहे आणि पठाण जुबेर खान सरदार खान.
काय नाव म्हणले? हां, जुबेर खान पठाण.
आणि हा, आणि राष्ट्रीय किसान मोर्चाचा तालुका अध्यक्ष.
बरं बरं. नाही, तुम्ही तिथं तळ ठोकून होते, बघितलं मी.
हो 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 हो, सकाळपासून मी तिथंच होतो ना.
मग ते दुपारीच त्यांना काढायला पाहिजे होतं नाही का?
मी 11 वाजताच फोन केला.
बरं.
हा, मंडळ अधिकाऱ्याला फोन केला, त्याच्यानंतर
हम्म, हम्म.
तिथं कट्टे साहेब आले, मंडळ अधिकारी आले, तलाठी आले, सगळं प्रशासन पूर्ण होतं आपलं तिथं.
पण ते पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे ते NDRFची टीम उतरू शकली नाही.
आता तिथं हा उतरू शकली नाही.
बरोबर आहे.
आणि जर समजा दिवस मावळा ना, 7 वाजले मग ते कसं अंधारामध्ये ते आणि पाऊस वाढायला लागला होता, पाणी वरचं पाऊस बी यायला लागला ना, नदीचं पाणी वाढतच होतं.
हम्म. बरोबर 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 आहे, बरोबर आहे.
हो.
उद्या सकाळी काढतील त्यांना बाहेर.
हा उद्या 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 निघतील ते एखाद्या वेळेस आता.
बरोबर बरोबर. तुम्ही पण लक्ष ठेवून राहा, मी तुम्हाला फोन करतो.
हा. हो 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 सर, हो. हे मला फोन मला फोन चालूच आहे.
ते वाचले पाहिजेत नाही का? बिलकुल बिलकुल. आणि इकडे खामगावमध्ये पण तीच परिस्थिती आहे आणि इकडे खामगावमध्ये सुद्धा विदारक परिस्थिती आहे.
हा हे गाव हा
तिथं ते एक मला वाटतं तिथं एक अशीच वस्ती आहे त्या
तिथं पत्राचं.
ते आपले हे खामगाव नाही का,
हो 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 हो
तिथे एक वस्ती, तिथं 22 लोक अडकलेत.
हो. ते पत्राच्या शेडवर बसलेत जणू वर.
हो, आणि एक जण झाडावर चढल्याचं एक आता ते याच्यामध्ये ड्रोन मध्ये दिसलं एक जणाला.
ये. हो हो हो. झाडावर बी एक आहे. ते काहीतरी जनावर बांधलेले होते ते.
आता ते ते पण असं NDRFच्या टीमनुसार टीमच्या वतीनं ते प्रयत्न सुरू आहेत, पण ते जाता नाही आलं त्यांना तिथपर्यंत.
हो हो. हे कसं आहे सर, हे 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 म्हणजे झाडं लय आहेत बघा, येड्या बाबळीचे झाडं, त्याच्यामुळं त्यांची ती नाव तिथपर्यंत जाऊ शकत नाही ना.
हा. बरोबर.
ते प्रयत्न करतात ते लोक भरपूर, पण आता काय, आता शेवटी.
नाही, आपण शेवटी ईश्वराला प्रार्थना करूयात नाही का, जीव वाचले पाहिजेत फक्त.
हो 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 हो. जीव वाचले पाहिजे सर, बाकी काही नाही.
आता शासनाची पण त्यांची पण काय म्हणता येईल त्याला, त्यांची पण जबाबदारी आहे. खरं तर त्यांनी याआधीच काही सूचना का द्यायला पाहिजे होत्या किंवा निवाऱ्याची व्यवस्था करायला पाहिजे होती.
हो आहे ना, आहे ना. हो. नाही तर आता इकडं बी ह्या आमच्या पॉईंटला बघा, यशराज पंडित बी येऊन गेले.
हा, यशराज पंडित आले, बाळराजे आले,
बाळराजे पवार, हा बाळराजे आले, त्याच्यानंतर भैयासाहेब बी आले.
भैयासाहेब आले, बरोबर.
हो हो. असे भरपूर लोक येऊन गेले, पण आता काय हा सगळे.
हा, मला माहिती ना, आबांचा तुम्हाला फोन आला बदामराव पंडित साहेबांचा.
हो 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 हो. आबाचे कमीत कमी मला 4 फोन आले.
हो, त्यानंतर मग बरोबर.
कसं आहे काय आहे, बजरंग बाप्पाचे फोन आले.
अच्छा.
आम्ही ते हेलिकॉप्टरसाठी मी बजरंग बाप्पाला सुद्धा रिक्वेस्ट केली ती, म्हणलं हो, म्हणलं बघा सर, जर हे असं पाणी वाढायला लागले, आता त्यांच्या घरापर्यंत पाणी जायला फक्त 10 फूट बाकी राहिलेले आहेत, जर 10 फूट पाणी वाढलं तर मग ते लोक मग काय होईल सांगता येत नाही त्यांचं.
विनंती केली. बरोबर बरोबर आहे. तिकडे खामगावमध्ये हीच परिस्थिती, तिथं पण विद्यमान आमदार आहेत विजयराजे पंडित,
हो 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 हो. हा ते तिथं बी ते राजे राजे तिथंच तळ ठोकून होते ते बी.
तिथं तहसीलदार चंद्रकांत शेळके आहेत.
हा हा. हो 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 हो.
परत आता कलेक्टर आल्याची माहिती आहे.
हा कलेक्टर खामगाव नांदोरचा दौरा करून आमची आणि त्यांची भेट जप्ती पार.
अच्छा.
हा SD mat.
ते
बरोबर.
हो हो, तिथं बोलणं झालं आहे. मग ते कलेक्टर साहेब.
नाही पठाण साहेब, तुम्ही चांगलं काम करताय. फक्त उद्या सकाळी पुन्हा ते थोडा फॉलोअप घ्या.
हो सर, हो
बिलकुल. मी तुम्हाला फोन करतो सकाळी प्लीज.
मी तुम्हाला रात्री वारंवार आज रात्रीतून बी मी तुम्हाला माहिती आज.
बिलकुल बिलकुल. ठीक आहे, ठीक आहे. Thank you, thank you, thank you.
Okay, thank you, thank you, thank you, thank you, thank you.